नमस्कार मंडळी, आज ना मंडळी एका वेगळ्या पद्धतीची भेंडीची भाजी बनवलेली आहे. कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. ऑफिसच्या डब्यासाठी किंवा लहानांपासून मोठ्यांपर्यंतच्या सगळ्यांच्याच डब्यासाठी अशी भेंडी नक्की बनवून द्या, आवडेल सगळ्यांनाच. तर बघू शकताय मस्त अशी सुकी सुकी झालेली आहे, अजिबात चिकट वगैरे झाली नाही. तर मी इथं अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे. तर हे अर्धा किलो भेंडी मी धुवून एका चाळणीवर ठेवलेली आहे पाणी निथळण्यासाठी आणि कॉटनच्या कपड्यानं सुद्धा पुसून घेऊ शकताय जर फटाफट तुम्हाला भेंडी हे करायची असेल तर. तर आता इथं बघू शकताय मी भेंडी कापून घेत आहे. पाठचा पुढचा भाग कापून घ्यायचा आहे आणि मध्यभागून भागी काप द्यायचा आहे आणि अशा छोटे छोटे स्लाइसमध्ये भेंडी कापून घ्यायच्या आहेत. तर बघू शकताय अशाच पद्धतीचे भेंडी आता आपल्याला सगळ्याच भेंडी कापून घ्यायच्या आहेत. आणखीन बारीक करायची असेल तर तुम्हाला करू शकताय. तर बघू शकताय मस्त असं भेंडी आता माझी कापून झालेली आहे. बघू शकताय मस्त अशी मी लांब लांब साईजमध्ये पातळ अशी स्लाइस करून घेतलेल्या आहेत भेंडीच्या. आणि आता इथे कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मी चणा डाळ घेतलेली आहे. चणा डाळ नाश्त्याच्या चमच्याने एक 3 ते 4 चम्मच मी डाळ घेतलेली आहे. तर या जागी तुम्हाला बेसन भाजून वापरायचं असेल तर बेसनसुद्धा वापरू शकताय, पण बेसनसुद्धा वापरते वेळेस भाजून वापरा. आज आपण बेसन भेंडी बनवणार आहोत एका वेगळ्या पद्धतीची. हलके डाग पडेपर्यंत आता याला एक 2-3 मिनटं भाजून घेतल्याच्या नंतर आता आपण याच्यामध्ये धने घातलेले आहेत, अख्खे धने आहेत. नाश्त्याच्या चमच्याने 1 चमचा अख्खा भरून धने घालून घेतलेले आहेत त्याच्यामध्ये. याला पण एक मिनटं भाजून घ्यायचं आहे. मस्त असं भाजून वास दरवळला की मग याचा गॅस बंद करून घ्यायचं आणि ह्याला पूर्णपणे थंड करून मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. परत त्याच कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. एक ते 1.5 पळी आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. सर्वात अगोदर आपण तडका आत्ताच देणार आहोत, नंतर तडका देत बसायचं नाही किंवा भेंडी भाजून झाल्याच्या नंतर आपण तडका देतो ते तसं काही करायचं नाही या व्हिडिओमध्ये किंवा या रेसिपीमध्ये. तर बघू शकताय मी इथं तेल हलकं गरम झालं की मग याच्यामध्ये पाव चमचा इतका अंदाजा मोहरी घालून घेतलेली आहे. बाकी मी काही घातलेलं नाही याच्यामध्ये, फक्त अद्रक किसून घातलेलं आहे. तर तुम्हाला लसूणसुद्धा घालायचं असेल तर तुम्ही घालू शकताय, पण मी अद्रक किसून घेतलं होतं ते घातलेलं आहे. खूप छान फ्लेवर येतं अद्रकाने. तर बघू शकताय मस्त असं भेंडी कापून घेतलेली याच्यामध्ये घालायचं आणि फ्राय करून घ्यायचं आहे किंवा परतत राहायचं आहे. एक 3 ते 4 मिनटापर्यंत भेंडी अशी मऊ पडेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघू शकताय अशाच पद्धतीने परतत राहायचं आहे. वरती झाकण पण ठेवून मी परतून घेणार आहे.
जी डाळ आणि धने भाजून घेतलेले आहेत आपले ते सुद्धा मी वाटून घेतलेलं आहे. खूप छान फ्लेवर येतं धन्याचं याच्यामध्ये, या भाजीमध्ये. तर सतत असं वरचं झाकण काढून परतत राहायचं आहे 3 ते 4 मिनिटापर्यंत. भेंडी आपली पडेपर्यंत परतत राहायचं आहे म्हणू शकताय. गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवलेली आहे आणि खमंग डाळ अशी भाजून घेतली होती आपण. आता भेंडीसुद्धा भाजून झालेली आहे किंवा फ्राय करून झालेली आहे. याच्यामध्ये मसाले मिक्स करणार आहोत. तर इथं मी पाव चमचा इतकं हळद घेतलेली आहे, लाल तिखट घेतलेला आहे 2 ते 2.5 चमचे, गरम मसाला घातलेला आहे याच्यामध्ये. तर पाव चमचा इतका गरम मसाला घालून घेतलेला आहे. चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाची टिप्स याच्यामध्ये चाट मसाला घातलेला आहे मी. चाट मसाल्याने चटपटीत असं फ्लेवर येतं किंवा चव चटपटीत येते. बघू शकताय आता एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला सगळंच मिश्रण. मस्त एकजीव झाल्याच्या नंतर एक वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे आपण मीठ आत्ता टाकलेलं आहे, मिठाला थोडंसं हलकं पाणी सुटल्यासारखं होतं, तर एक वाफ काढून घ्यायची आहे आणि मगच आपण बेसनचं पीठ किंवा डाळ वाटून घेतलेली आहे ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे म्हणू शकताय. तर वरती झाकण ठेवायचं आहे. मधले जे मसाले आहेत ते कच्चे राहिले नाही पाहिजेत की किंवा त्याच्यामधला कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे 1 ते 1.5 मिनिटापर्यंतची. गॅसची फ्लेम थोडीशी मीडियमच ठेवायची आहे आपल्याला. वाफ काढून झालेली आहे, बघू शकताय मस्त असं आता मीठ घातल्याच्या नंतर पाणी सुटल्यासारखं झालेलं आहे. चिवट चिवट सुद्धा ही भाजी होणार नाही, अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. तर आता इथं बारीक वाटून घेतलेलं जे बेसन आहे किंवा डाळ आहे ते घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये आणि एकजीव करायचं आहे म्हणू शकताय. बघू शकताय मस्त असं एकजीव झालेलं आहे. चाट मसाल्याच्या जागेवर तुम्ही लिंबूसुद्धा असं पिळून घेऊ शकताय आत्ता. तर बघू शकताय मस्त असं एकजीव झालेलं आहे. आता आपण याला 7 ते 8 मिनटं वरती झाकण ठेवून ठेवून परतून घ्यायचं आहे आपल्याला म्हणू शकताय. वरती झाकण ठेवून परतून घ्यायचं म्हणजे खमंग असं बेसन त्याच्यामधलं लागलं पाहिजे घासा घासाला आपल्याला. तर बघू शकताय 7 ते 8 मिनिटाच्या नंतर एकदम कोरडी कोरडी अशी भाजी दिसत आहे. मस्त अशी फ्लेवरची भाजी आता आपली रेडी आहे म्हणू शकताय. अप्रतिम दिसते, चवीला सुद्धा भारी लागते. अशाच पद्धतीने नक्की बनवून पहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.